ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बस्तवाडमध्ये महाविकास आघाडीचे वारे, सत्यजित पाटील यांचे जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करत जंगी स्वागत. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी रविवारी शिरोळ तालुक्यातील दक्षिणेकडील पंधरा गावांचा प्रचार दौरा केला. यावेळी बस्तवाड येथे जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करत सत्यजित पाटील यांचे जंगी स्वागत केले. यावेळी बस्तवाड येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी बोलताना सत्यजित पाटील म्हणाले, शिरोळ विधानसभा मतदारसंघातील रखडलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी तसेच संविधान वाचवण्यासाठी मशाल चिन्हावर निवडून द्यावे असे आवाहन केलं. यावेळी येथील प्रमुखांनी आपल्या मनोगतामध्ये सत्यजित पाटील यांना मताधिक्य देऊ असं आश्वासन दिलं. प्रमुख मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थ प्रचार फेरीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत बस्तवाडमध्ये महाविकास आघाडीचे वारे असल्याचं चित्र दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.